चांगली होती ते दूध दुभत्याला, आपण आता घरात अडचण आली का नाही, अडचणीमुळे तुला इकाय लागलं. पण मला बी पट्याला काय म्हणते तुला नाही माहिती, आता तुला सांगून तरी काय फायदा आहे. पाच हजाराची तुला आणली ना, पण हे पट्या तुला का नाही लाखावरच घालवत असतो. बघ तू फक्त येऊ गिरायक, फक्त येऊ दे, बघ तुला घालावतो का नाही लाखावरच.
अरे पाहुणा, राम राम.
हा राम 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 राम.
नवीन दिसायले गावात.
नवीन दिसायला लागलं म्हणजे आता काय शिळी बी काय निघालो ना.
शिळी बाय आईला बघू कितीला द्यायची आहे?
हा निघ. कितीला द्यायची?
हो
अ, खाली फिली फक्त एक लाख रुपये.
एक लाख रुपयाला?
आणि मग
अहो तुमचं का डोकं बिक जागेवर आहे का काय? अरे पाच सहा हजार रुपयाची शिळी एक लाख रुपयाला.
काय बिघडलं का ती? काय आपल्या इथल्या काय भारतातली शिळ आहे का?
मग
अ, तिकडं वेस्ट इंडिजची शिळ आहे ती.
ए वेस्ट इंडिजची शिळी काय बी नका जोडू उगाच आम्हाला.
अ, अ, काळी झार दिसणार आहे तुम्हाला.
आता काळे, आता तुम्ही बी काळेच आहेत का? तुम्ही वेस्ट इंडिजचे आहेत का?
आपण दिसण्या फरक असतो. मी असला, मी इकडला महाराष्ट्रातला, पण शिळी तिकडली वेस्ट इंडिजची वर का.
मग वेस्ट इंडिजची होय.
हा, वेस्ट इंडिजची विशेषतः म्हणजे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नाव नोंद आहे शिळीचं.
काय काय विशेषतः काय आहे शिळीची? का?
आणि मग गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नाव नोंद असायचं कारण आहे, आतापर्यंत फक्त माणसानं ते विमानातनं प्रवास केलाय, पण भारतात पहिल्या शिळीनं प्रवास केला विमानातून, म्हणून तिचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद आहे.
काय? हा म्हणजे म्हणजे पहिला विमान प्रवास करणारी शेळी काही?
पहिला विमान प्रवास करणारी शिळी आहे.
आईला पाहुणं काय बी करा कराकडे तुम्ही शेळी मला देऊन टाकाई.
हा. हा. हा, मग घ्या ना, कोण नका म्हणतंय.
आता पाहुणं एक काम करा बघा, अं, पंच्याण्णव हजार रुपयाला देऊन टाका.
हा काय हो, काय बिगा बिघडला का काय?
हा
अ, एक लाखाच्या खाली एक रुपया घेणार नाही.
अहो पाहुणं देऊन टाका ना राव पंच्याण्णव हजाराला.
तुम्हाला परवडती का? परवडत असेल तर बोला ना, तर मला दुसरी गिरायक बघायला.
नाही नाही दुसरीकडे नका विकू, थांबा मीच घेणार आहे.
हा हा
बरं पाहुणं मी एक लाख रुपयाला घेतो शेळी, पण माझा एक प्रॉब्लेम झालाय.
हा काय प्रॉब्लेम झालाय?
ती माझं काय झालंय जरा बँकेत पैसे अडकले तर हा ती निघानाच गेलेत ना.
अडकले तर हा, तुमच्या पैसे पासबुक नसेल.
हा मग ते- त- तसंच झालंय हा काहीतरी.
हा काय
बरं एक काम करा ना, मला पाच हजार रुपये द्या ना.
काय म्हणताय?
अहो मला पाच हजार रुपये द्या, पटकीने जातो बँकेमध्ये आणि एक लाख रुपये काढून आणून देतो ना. म्हणजे अहो काय हे शिळीचे एक लाख आणि ते तुमचे दिलेले पाच हजार, म्हणजे एक लाख पाच हजार तुम्हाला देतो ना मी.
हा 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 मग तुम्ही शिळी घेताय का?
मग शिळी घेतो ना मग मी.
म्हणजे तुम्हाला बँकेतून पैसे काढायसाठी पैसे नाहीत म्हणा की.
हा
म्हणजे मी पाच हजार तुम्हाला दिलं की तुम्ही मला एक लाख पाच हजार देणार.
देणार की.
हा, मग एवढं काय तर माणूस की नावाची काहीतरी चीज असते ना माणसापाशी.
<laughs> मग हा ना ते काय झालंय, वाता वातावरण खराब झालंय ना, त्याच्यामुळे कसं काय ती एटीएम चालना गेलंय माझं.
हा, अहो नका काळजी करू, तुम्हाला पैसेच पाहिजेत ना.
हा दे दे.
पैशाचा काय विषय आहे हो, तुम्ही नका काळजी करू.
हा दे. कसं आहे, तुम्हाला आत्ता बँकेतून आणून देतो मी, <laughs> काय विषय नाही, घ्या.
हा हा का कंप्लेंट पाचच हजार रुपये आहेत.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
हा पैसे पाडू नका राव खाली.
हा तुम्हाला न- नाही नाही तुम्हाला एक लाख पाच हजार लगेच आणून देतो हा.
हा
तुम तुम्ही इथंच थांबा.
हा द्या द्या द्या. हा थांबतो की.
बरं बरं श- शिळी द्या की. आता पाहुणं पाच हजार रुपये दिले, शिळी बी द्या की राव.
आता पाच हजार रुपये तुला दिलेत ना, हा मग जा ना पैसे घेऊन या.
हा.
पैसे घेऊन आला की लगेच शिळी देतो. असा कसा मी तुझ्यावर विश्वास ठेवेन?
अहो पाहुणं तसं नाही, म्हणजे कसं आहे, बँकेकडे जाता जाताच माझं घर आहे, जाता जाता तिथंच बांधतो, डबल हेल्पटा कशाला.
हा हा हेलपाट्याचा विषय नाही, पण शिळी तुम्हाला द्यायची, तुमचा विश्वास काय देणार मी?
हं. विश्वास काय म्हणजे मोठे माहिती का तुम्हाला?
को कोणते मोंटी?
आ, पाहुणं आहे आपलं.
मग मोंटे पाहुणा आहे वय.
अरे मग ग-
आणि मग काय राव, मग अगोदर सांगायचं नाही पाहुणे.
काय राव, घ- घरातलं घर आहे आमचं.
हा हा असू द्या मग, मग जाऊ द्या धरा शिळी आणि जावा जावा, नाही काय टेन्शन नाही.
मग <laughs> तुम्ही थांबा इथं, पंधरा मिनिटात घेऊन आलो पैसे मी. हा हा ठीक आहे ठीक आहे.
या ना, या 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 हा जाऊ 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 हा जावा जावा लवकर या बरं का, मी इथं थांबतोय.
हा हा बर. हो.
हा या या. नका पंधरा मिनिटात येतो म्हणला, अजून कसं काय हे पाहुणा येणार काय कळा ना गाड्या. काय लका तास झाला का पाहुणा कुठं गेलाय म्हणला बँकेत, बँकेत गर्दी बी असू शकते, ते बी म्हणणं बराबर आहे. वाजले किती नक्की आता? लका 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 दोन तास झाले लका, काय पाहुणा नकला का डोकं पाक बिघडावलं माझं. घरची वाट बघत असते म्हणलं पंधरा मिनिटात येतो. आता काय मेंदू जळायचं काम झाले, आता दोन तास होऊन गेलं, कवा पाहुणा याचा लका काय रे खरं नाही पाहुण्याचं. पाहुणच आलो वाटत नाही, नाही कोणतर दुसरंच आहे. फार डोकं बिघडावलं, फार असं वाटत हाणून घ्यावं का काय डोकं काय. दोन तीन तास होऊन गेलं, काय लका कवा हे पाहुणा डोकं दुखायला लागलं माझं, बसून बसून वैतागलो मी. अरे एकी म्हणा पट करणं, अरे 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 तीन तास होऊन गेलं. काय काय लका ह्या पाहुण्यानं पाक मी असा काय करून काय ना असं झालं ना, काय पाहुणा कवा काय करून अजून राहिला डोकं नाही. आता बराबर आहे, तो म्हणला ना मोंट्याचा पाहुणा आहे, शंभर टक्के मोंट्याच्याच घरी गेला असेल तो. जवळजवळ तीन तास होऊन गेले तर आता पहिला मोंट्याच्याच घरी जातो आणि त्या पाहुण्याकडे बघतो. काय ह्या का नाही पाहुण्याला पाहू मी तुझा जाळ केला. ए मोंट्या, मोंट्या, अरे एकी बाहेर नका काय डोकं दुखायला लागलं माझं नका.
का हो?
का रे का रडतो या? आणि तो पाहुणा कुठे गेलाय तुझा?
काय तुम्हाला त्या पाहुण्याची तरा सांगायची?
काय काय झालं? पैसे पैसे मग पण ठेवलं का त्यानं?
कशाच पैसे आणि काय हो भाऊ? कुण्या गावचा पाहुणा आला आणि माझ्या राव घरातलं पाच तोळ सोनं घेऊन पळून गेला.
हा काय म्हणला?
माझ्या घरातलं पाच तोळ सोनं घेऊन पळून गेला.
पाच तोळा तुझ्या घरातलं नेलं का?
नेलं. आता धड पोलीस स्टेशनला तक्रार बी देऊ शकत नाही आणि काहीच करू शकत नाही. कुण्या गावाचा आला पाहुणा आणि माझा पार घर संसार घेऊन गेला.
आला का मला म्हणला पाच हजार बँकेत आणाय द्या.
जावा आता तुम्ही.
म्हणला मोठ्याचा पाहुणा, मी म्हणला पंधरा मिनिटात येतो. पाच तास झाला पाहुणा गेला पाच.